राज ठाकरे हे माझं टार्गेट कधीच नव्हतं, नाही. फक्त कधी कधी सुपारी बहादरांना जागा दाखवली पाहिजे म्हणून काल जागा दाखवली, एवढंच काय ते. माझं टार्गेट कोण आहे बरं? माझं टार्गेट आहे येस, महाराष्ट्र नासवणारे देवेंद्र फडणवीस. टार्गेट ते आहे आपलं. त्यामुळे त्या टार्गेटवरती आपण फार ठाम आहोत. फोकस हलू द्यायचा नाही, फोकस ठाम ठेवायचा आहे. भाईंनी आपली भूमिका फार छान पद्धतीने मांडली. भाईंनी अत्यंत स्थानिकचे सगळे मुद्दे अत्यंत जिव्हाळ्याने घेतले. वेगवेगळ्या भागातले मुद्दे त्यांनी सांगितले. अगदी कुलाब्यातल्या आदर्श बिल्डिंग, ज्या आदर्श बिल्डिंगचा घोटाळा झाला आणि त्याच्यानंतरचं जे काही रामायण घडलं त्यावरही भाई बोलले. एकूण काय पद्धतीने भाजपाची कामाची पद्धत आहे यावरही मुणगेकर साहेबांनी प्रकाश टाकला. आणि राजेश भाई, मग बी गोरमाटी.